तरी थेट दृश्य आपण सध्या नवी मुंबई या ठिकाणाहून पाहतोय. नवी मुंबई या ठिकाणी पहिलं हे विमान आता लँडिंग होतंय. यावेळी या विमान कंपनीचे अध्यक्ष देखील या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तरी थेट दृश्य आपण या विमान लँडिंगची पाहतोय. एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण Jai Maharashtra च्या माध्यमातून पाहतोय. आज या विमानाचं पहिलं लँडिंग होतंय. या संपूर्ण विमानतळाची पाहणी देखील करण्यात आली होती आणि मार्च अखेरपर्यंत याची डेडलाईन चुकते की काय अशी शंका होती, मात्र अखेर आज या लँडिंगची चाचणी, या विमानाच्या लँडिंगची चाचणी करण्यात आली आहे आणि यावेळी या संपूर्ण ठिकाणी या विमान कंपनीचे अध्यक्ष अधिकारी हे देखील उपस्थित आहे. तर इथे दृश्य आपण सध्या पाहतोय. नवी मुंबई या ठिकाणी या विमानाचं लँडिंग यशस्वीरित्या पार पडलेलं आहे.
इथे स्टॉप घेताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरच या ठिकाणी सर्व कर्मचारी वर्ग जो आहे तो सतर्क राहिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. थोड्याच वेळात विमान जे आहे या ठिकाणी पोहोचलेलं आपल्याला पाहायला मिळणार, या ठिकाणी थांबलेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. नवी मुंबईकरांची उत्सुकता जी आहे ती शिगेला आलेली लागलेली आपल्याला बघायला मिळते. एकंदरच नवी मुंबईकर ज्या दिवसाची वाट बघत होते तो दिवस जवळ आलेला आहे. आज जे आहे ते पहिलं विमान जे आहे व्यावसायिक विमान या ठिकाणी लँड होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. थोड्याच वेळात जे आहे हे विमान आपल्या समोर येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर थोड्याच वेळात त्याला वॉटर कॅनन सलामी देखील देण्यात येणार आहे. अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, ते या ठिकाणी उपस्थित राहिलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. सिडकोचे अधिकारी कर्मचारी वर्ग देखील उपस्थित आहे. त्याचबरोबर त्यांच्या घरातील जी मंडळी आहे ती देखील या ठिकाणी आपल्याला उपस्थित राहिलेली पाहायला मिळते. एकंदरच या विमानाचे पायलट जे आहेत त्यांना पुष्पगुच्छ देऊन जे आहे त्यांना शुभेच्छा देण्यात येणार आहे. येत्या सतरा एप्रिल दोन हजार पंचवीसला जे आहे हे विमान सर्वांच्या सेवेसाठी खुले करण्यात येणार असल्याची माहिती जी आहे सिडकोच्या सी ई ओ यांनी दिलेली आपल्याला पाहायला मिळते. थोड्याच वेळात हे विमान जे आहे या ठिकाणी लँड होताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि एकंदरच नवी मुंबईकरांची उत्सुकता जी आहे ती शिगेला पोहोचलेली पाहायला मिळते. सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेले नागरिक, कर्मचारी, अधिकारी वर्ग जो आहे हा ऐतिहासिक क्षण टिप मोबाईलमध्ये त्याचबरोबर कॅमेऱ्यामध्ये टिपण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सर्वच मीडिया जी आहे ती या ठिकाणी हा क्षण टिपण्यासाठी उपस्थित राहिलेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी सामान्य नागरिक देखील मोबाईलवरती हा ऐतिहासिक क्षण टिपण्यासाठी उपस्थित राहिलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. नवी मुंबईकरांना नवी मुंबईकरांची उत्सुकता जी आहे ती शिगेला पोहोचलेली आहे. लवकरच हे विमानतळ सर्वांसाठी खुलं होणार असून एकंदरच या ठिकाणी आज हा ऐतिहासिक क्षण पाहण्यासाठी मोठी उपस्थिती नागरिकांची आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. वॉटर कॅनन सलामी जी आहे ती या ठिकाणी थोड्याच वेळात या विमानाला देण्यात येणार आहेत. याच विमानतळामुळे जे आहे अनेक रोजगारांच्या समस्या देखील या ठिकाणी सोडवण्यात येणार आहे. या ठिकाणी रोजगार निर्मिती देखील मोठ्या संख्येने होणार असल्याची आपल्याला माहिती भेटते.
येणाऱ्या दोन हजार पंचवीस मध्ये जे आहे हे विमानतळ नागरिकांसाठी खुले असणार आहे. दीड ते दोन तासानंतर जे आहे हे नवी मुंबई एअरपोर्टवरती साऊथ रनवेवर या विमानाचं लँडिंग झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या विमानातून काही अधिकारी आणि तज्ज्ञ देखील या ठिकाणी येणार आहेत आणि त्या तज्ज्ञांचं देखील या ठिकाणी स्वागत करण्यात येणार आहे. एकंदरच थोड्याच वेळात हे विमान जे आहे या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळतंय. विमान जे आहे पहिलं व्यावसायिक इंडिगो इंडिगो कंपनीचं मालवाहू विमान जे आहे ते या ठिकाणी दाखल झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी आपल्या समोरच जो आपण जागा बघतो या ठिकाणी हे विमान हे थांबवण्यात येणार आहे. याला या विमानाला वॉटर कॅनन सलामी देखील देणार येणार येण्यात आहे येणार आहे. इंडिगो कंपनीचं ए तीनशे वीस हे विमान मुंबई येथून टेक ऑफ झालं होतं आणि तब्बल एक ते दीड तासानंतर जे आहे ही विमान या ठिकाणी आपल्याला आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. थोड्याच वेळात हे या रनवेवरती आपल्या समोर थांबलेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. पायलट यांना पुष्पगुच्छ देऊन जो आहे तो या ठिकाणी सत्कार करण्यात येणार आहे. थोड्याच वेळात विमान या ठिकाणी आल्यानंतर जे आहे वॉटर कॅनन सलामी देखील त्यांना देण्यात येणार आहे. व्यावसायिक विमान या ठिकाणी हे थोड्याच वेळात लँड होणार असून हा सुवर्ण क्षण टिपण्यासाठी नागरिकांनी देखील मोठी गर्दी केलेली पाहायला मिळत आहे. आपल्या समोर एक टॅक्सी देखील आपल्याला पाहायला मिळते की ती या विमानात या विमानाच्या बाजूने येताना आपल्याला पाहायला मिळते. अधिकारी कर्मचारी वर्ग जो त्याच्यामध्ये आहे ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. या विमानातून ते मुंबई येथून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरती आलेले आहेत. ही पहिली धावपट्टीवरती जी आहे पहिली प्रवासी वाहतूक जी आहे ती या ठिकाणी सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. थोड्याच वेळात हे विमान या ठिकाणी येणार आहे आणि याला वॉटर कॅनन सलामी देखील देण्यात येणार आहे. आपण बघतोय इंडिगो कंपनीचं ए तीनशे वीस जे विमान आहे हे या ठिकाणी दाखल झालेलं आपल्याला पाहायला मिळतोय. हा ऐतिहासिक क्षण बघण्यासाठी मोठी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपल्या समोरच जे आहे हे विमान या ठिकाणी आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अधिकारी आणि कर्मचारी वर्ग जो आहे तो मुंबईवरून आज इथे आलेला पाहायला मिळतोय. गेल्या एक महिन्यापूर्वी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते जे आहे या ठिकाणी लँडिंग टेस्ट चाचणी जी आहे ती करण्यात आली होती आणि आता जे आहे हे विमान या ठिकाणी आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. वॉटर कॅनन सलामी देखील जे आहे ती या विमानाला वॉटर कॅनन सलामी जी आहे ती या विमानाला दिलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर ज्या ठिकाणी विमान थांबणार आहे त्या ठिकाणी स्टॉपचा सिग्नल देखील या इंजिनियर तर्फे देण्यात येतोय. विमान या ठिकाणी थांबलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरच या ठिकाणी ह्या विमानाचं लँडिंग झालेलं आहे आणि टाळ्यांच्या गजरात या विमानाचं स्वागत या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतंय.
ही सक्सेसफुल लँडिंग जे आहे हे आज नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर पहिलं विमान जे आहे ते आपल्याला लँड झालेलं पाहायला मिळतंय. समोरच आपण बघतोय हे विमान लँड झालेलं आहे. इंडिगो कंपनीचं मालवाहू विमान मुंबई येथून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. पायलट देखील या ठिकाणी आहे, अधिकारी कर्मचारी वर्ग या ठिकाणी आहे, सीईओ देखील या ठिकाणी उपस्थित आहे, स्थानिक आमदार देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. या विमानातील पायलटला पुष्पगुच्छ देऊन जे आहे शुभेच्छा देण्यात येणार आहे. त्याचबरोबर याच्यावरती वॉटर कॅनन सलामी देखील करण्यात आलेली आहे. आपण बघतोय हा ऐतिहासिक क्षण जो आहे हा सर्वांनाच अनुभवता येतोय. आपल्या Jai Maharashtra News चॅनलच्या माध्यमातून जो आहे हा ऐतिहासिक क्षण जो आहे तो पाहायला आपल्याला मिळत आहे. एकंदरच हे विमान या ठिकाणी लँडिंग झालेली आहे. लँडिंग ही गेल्या महिन्यामध्ये याची टेस्टिंग जी आहे सिग्नल यंत्रणेची तपासणी करण्यात आली होती, परंतु आता जे आहे हे विमान पहिलं विमान जे आहे या ठिकाणी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या साऊथ रनवेवरती उतरलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. लँडिंग सक्सेसफुल झालेली आपल्याला पाहायला मिळते. वॉटर कॅनन सलामी देखील देण्यात आलेली आहे. आपण एकीकडे बघतोय की या विमान हे विमान जे आहे आताच आपल्या समोर थांबलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. थोड्याच वेळात या पायलट या विमानाच्या पायलटला देखील पुष्पगुच्छ देऊन त्याचा त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देखील देण्यात येणार आहेत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ लिमिटेड कंपनीचे सीईओ शर्मा सर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याकडून जे आहे पायलटला शुभेच्छा देण्यात येणार आहे. स्थानिक आमदार महेश बालदी जे आहेत ते देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मोठा अधिकारी आणि कर्मचारी वर्ग जो आहे तो या ठिकाणी उपस्थित राहिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर त्यांचे फॅमिली मेंबर जे आहेत ते देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत देखील करण्यात येणार आहे. हा ऐतिहासिक क्षण जो आहे तो सर्वांना ब-, बघायला भेटत आहे आणि सर्वच जण जे आहे ते आपल्या मोबाईलमध्ये आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये हा ऐतिहासिक क्षण टिपण्याचा प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्या समोर जे आहे हे इंडिगो कंपनीचं मालवाहू विमान जे आहे जे मुंबईवरून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरती पहिल्यांदा सक्सेसफुल लँडिंग झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सिडको अधिकारी आहेत, कर्मचारी वर्ग आहे सिडकोचा, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय विमानतळाचे अधिकारी कर्मचारी वर्ग आहेत. हे टी-, हे देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. वॉटर कॅनन सलामी देखील देण्यात आलेली आहे. आता थोड्याच वेळात जे आहे पायलटला पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देखील देण्यात येणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून नवी मुंबईकरांची प्रतीक्षा जी आता संपलेली पाहायला मा-, मिळत आहे, संपलेली बघायला मिळत आहे. नवी मुंबईकरांनी अनेक वर्ष याची वाट बघितली होती. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे लवकरात लवकर सुरू व्हावं, स्थानिकांना रोजगार निर्मिती व्हावी, त्याचबरोबर वेळेची बचत देखील <coughs> व्हावी वेळेची बचत देखील व्हावी यासाठी जे आहे नवी मुंबईकर प्रतीक्षा करत होते. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ लवकरात लवकर सेवेत व्हावं आणि नागरिकांच्या सेवेमध्ये दाखल व्हावं, त्यांची प्रतीक्षा जी आहे ती आता संपलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी या विमानाचं सक्सेसफुल लँडिंग जे आहे ते झालेलं पाहायला मिळत आहे आणि एकंदरच सगळ्यांच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती सगळ्यांमध्ये आनंदाचं वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. कविता लोखंडे, Jai Maharashtra, नवी मुंबई.
त्यामुळे नवी मुंबईकरांसाठी आता नवीन वर्षाचं हे गिफ्ट सक्सेसफुली लँड झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. गेल्या अनेक वर्षांपासूनची नवी मुंबईकरांची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. आज इंडिगो कंपनीचं पहिलं व्यावसायिक विमान यानं यशस्वीरित्या लँडिंग लँडिंग केलेलं आहे. आता थोड्याच वेळात या विमानाचे पायलट या विमानातून खाली उतरतील आणि त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत देखील, अभिनंदन देखील करण्यात येईल. या ठिकाणी इंडिगो कंपनीचे सीईओ, अधिकारी, सर्व कर्मचारी आपल्या कुटुंबासमवेत या ऐतिहासिक क्षणाला टिपण्यासाठी, अनुभवण्यासाठी या ठिकाणी दाखल झाले. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद देखील पाहायला मिळतोय. खरं तर नवी मुंबईकरांची अनेक वर्षांची प्रतीक्षा अखेर संपल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होती की मार्च अखेरपर्यंत, मार्च दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत या विमानतळाचं काम पूर्ण होईल नाही होईल, मात्र आता इंडिगो कंपनीचं विमान, व्यावसायिक विमान यानं यशस्वीरित्या लँडिंग केलेलं आहे. वॉटर कॅनल तर्फे या विमानाला सलामी देखील देण्यात आली आहे. त्यामुळे आज या ऐतिहासिक क्षणाला पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी या कंपनीचे कर्मचारी त्यांच्या कुटुंबासमवेत या ठिकाणी दाखल झालेत. त्यामुळे एकंदरीतच नवी मुंबईकरांना दोन हजार पंचवीस या नववर्षाचं गिफ्ट हे देण्यात आलंय. महिनाभरापूर्वी मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री Eknath Shinde, त्याचबरोबर Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत या विमानतळाची चाचणी, सिग्नलची चाचणी करण्यात आली होती आणि आता आज इंडिगो कंपनीचं पहिलं व्यावसायिक विमान या ठिकाणी यशस्वीरित्या लँड झालेलं आहे. सतरा एप्रिल पासून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे सुरू होणार आहे. त्यामुळे नवी मुंबईकरांना आता मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती होणार आहे. त्यामुळे एकंदरीतच तरुण वर्गासाठी, नवी मुंबईकरांसाठी दिलासादायक आनंदाची ही घटना घडलेली आहे. नवी मुंबईकरांसाठी हे नवीन वर्षाचं गिफ्ट अगदी थोड्याच वेळात या विमानाचे पायलट हे खाली उतरतील आणि त्यांचं पुष्पगुच्छ देऊन कंपनीकडून अभिनंदन देखील करण्यात येईल. या ठिकाणी स्थानिक आमदार, त्याचबरोबर इंडिगो कंपनीचे कर्मचारी, सर्व अधिकारी वर्ग, सीईओ हे देखील या ठिकाणी उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे विमानतळ विमानाच्या स्वागतासाठी वॉटर कॅनल तर्फे या विमानाला सलामी देखील देण्यात आली आहे. इंडिगो कंपनीचं हे पहिलं व्यावसायिक विमान या विमानतळावरती यानं यशस्वीरित्या लँडिंग ही पार केलेली आहे. त्यामुळे इंडिगोचं हे व्यावसायिक विमानानं पहिली यशस्वी लँडिंग केलेली. ही थेट दृश्य आपण नवी मुंबईतून पाहतोय. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर इंडिगो कंपनीचं हे पहिलं व्यावसायिक विमान यानं यशस्वीरित्या आपली लँडिंग पूर्ण केलेली आहे.
त्याचबरोबर वॉटर कॅनल थ्रू या विमानाला सलामी देखील देण्यात आली आहे. त्यामुळे एकंदरीतच इंडिगो कंपनीच्या कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावरती आज समाधान, आनंद आणि हा ऐतिहासिक क्षण जपतानाची समाधान हे सध्या त्यांच्या चेहऱ्यावरती पाहायला मिळतंय. हे सर्व इंडिगो कंपनीचे अधिकारी, कर्मचारी यांच्या कुटुंबासमवेत आज या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार झालेत. तर ही थेट दृश्य आपण सध्या नवी मुंबई या ठिकाणाहून पाहतोय. सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला हे विमानतळ नागरिकांच्या सेवेत सुरू होईल. इंडिगो कंपनीचं व्यावसायिक पहिलं विमानाची यशस्वीरित्या लँडिंग ही नुकतीच पार पडलेली आहे. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासूनची, अनेक वर्षांपासूनची नवी मुंबईकरांची मागणी अखेर दोन हजार पंचवीस या नववर्षात पूर्ण होताना दिसतीये. नवी मुंबईकरांना या विमानतळामुळे मोठा रोजगार देखील उपलब्ध होणार आहे. त्यामुळे आज हा मोठा दिवस, हा मोठा क्षण नवी मुंबईकरांसाठी. इंडिगो कंपनीचं पहिलं व्यावसायिक विमान याची यशस्वीरित्या लँडिंग पार पडली आहे. त्याचबरोबर वॉटर कॅनल थ्रू या विमानाला सलामी देण्यात आली आहे. आता या विमानाचे जे पायलट आहे ते बाहेर पडल्यानंतर त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत आणि अभिनंदन देखील करण्यात येईल. तर सतरा एप्रिल पासून हे विमानतळ नवी मुंबईकरांच्या सेवेला दाखल होईल.